Audio Jungle. Audio Jungle.
अघोरी तांडव नृत्य आणि हलत्या देखाव्यात निघाली महात्मा बसवेश्वर जयंती मिरवणूक. महात्मा बसवेश्वर महाराज जयंतीनिमित्त लोहारा येथे दिनांक बारा रोजी भव्य मिरवणूक काढण्यात आली. सायंकाळी सहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून भक्तिमय शोभायात्रेला सुरुवात झाली. ही भव्य मिरवणुकीची सांगता शिवनगर येथे झाली. सर्वप्रथम महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेचे पूजन नागन्ना वकील शंकरण्णा जट्टे, जलेंद्र कोकणे, प्रशांत काळे, ॲडव्होकेट राजू माशाळकर, वैजनाथ जट्टे, मल्लीनाथ बनशेट्टी, ऐनुद्दीन सवार, प्रभाकर बिराजदार, अप्पू स्वामी, बालाजी माशाळकर, निलेश लोखंडे, सिद्धेश्वर गिराम यांच्या हस्ते करण्यात आले. कोकणातील हलते देखावे आणि हरियाणातून आलेल्या अघोरींनी मिरवणुकीत लोकांचे भरपूर मनोरंजन केले. कलाकारांनी ठिकठिकाणी अघोरी नृत्य, त्याचबरोबर पाच फण्याच्या नागासह भगवान महाकालसह आकर्षक झाक्यांनी सर्वांना मंत्रमुग्ध केले. अघोरी विधीबरोबरच ते अंगावर विभूती लावून आपल्या उग्र रूपाने नाचताना दिसले. नंदीवर स्वार होऊन भगवान शंकर अवतरले. या अघोरीसोबत भाविकांनी सेल्फ्याही काढल्या. मिरवणुकीत भूत आणि पिशाचाच्या हलत्या मूर्त्या होत्या. हरियाणातील अघोरी संघ कलाकारांनी डमरू आणि शिवधून तालावर अंगावर राख लावून विविध मुद्रांमध्ये नृत्य केले. ट्रॅक्टरच्या ट्रॉलीवर हलते देखावे सादर करण्यात आले होते. जयंतीनिमित्त नितीन लोहार यांच्याकडून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. मिरवणूक यशस्वी करण्यासाठी जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सागर पाटील, उपाध्यक्ष गणेश कमलापुरे, सचिव वीरभद्र फावडे, सहसचिव गणेश पालके, मिरवणूक प्रमुख अमोल बिराजदार, संतोष फावडे, वैजनाथ माणिकशेट्टी, वीरेश स्वामी, प्रसाद मिटकरी, ओम पाटील, कपिल माशाळकर, सचिन तोडकरी, बाळू माशाळकर, ईश्वर बिराजदार, रामेश्वर वैरागकर, रामेश्वर मिटकरी, महेश पाटील, नागेश जट्टे, योगेश स्वामी आदींनी परिश्रम घेतले.